29 जानेवारी 1670, माघ वद्य तृतीया, शके 1591, संवत्सर सौम्य, शनिवार. सुलतानगड स्वराज्यात सामील. हिंदुस्थानाला औरंगजेबाच्या धर्मांधतेच्या विळख्यातून सोडवण्यासाठी मराठा मनगटे शिवशिवली. महाराजांनी मोगली प्रदेशावर आक्रमणाची मोहीम उघडल्यानंतर मराठ्यांच्या 20,000 सैन्याने बागलाणात येऊन धुमाकूळ घालायला सुरुवात केली. औरंगजेबाला चोख प्रत्युत्तर देताना मराठ्यांनी सुलतानगडाला वेढा घालून किल्लेदार फतहुल्ला खान याला ठार मारले आणि मराठा मनगटाची ताकद काय असते याचा प्रत्यय औरंगजेबाला आला.